आमचे सगळे मंडळातील आयोजक सहित तुमचे खूप आभार मानते मी की खूप सुंदर तुम्ही कार्यक्रम अरेंज केला, पार पडला. सुनील भाऊ, आम्ही सगळे मंडळी, साऊंडवाले दादाचे सुद्धा आभार मानते. देशमुख साऊंड सिस्टम बनपुरी, आमच्या जोडीला लाभले महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम शाहीर आमचे गुरुवर्य पुरुषोत्तम दादा खांडेकर यांचे सुद्धा आभार मानते की यांनी मला आपल्या जोडीला दिवसभर साथ दिली. बसलेल्या माझ्या मायबापांचे, प्रेक्षक वर्गांचे खूप आभार मानते की तुम्ही आम्हाला दिवसभर ऐकून घेतलं. आणि इथे जे पोलीस प्रोटेक्शन लागलेलं आहे की तुम्ही दिवसाची रात्र करता, स्वतःचे म्हणजे जीवाची पर्वा न करता, फॅमिलीचा विचार न करता ते तुम्ही आमचं संरक्षण करता. तुम्हाला माझा सॅल्यूट आहे. तुम्हाला सगळ्यांचे सुद्धा मी खूप आभार मानते आणि माझा कार्यक्रम संपला मी असं जाहीर करते.
तुम आगे बढ़ो, भारत के वीरों तुम आगे बढ़ो, वतन अपना ये तुम ना भूलो.
भारत के वीरों तुम आगे बढ़ो, भारत के वीरों तुम आगे बढ़ो, वतन है अपना ये तुम ना भूलो.
ललकारी मारे जब आवाज उठा, काम ये करने का करके दिखा.
ललकारी मारे जब आवाज उठा, काम ये करने का करके दिखा.
आए तूफानों से तुम ना डरो, आए तूफानों से तुम ना डरो, वतन है अपना ये तुम ना भूलो.
भारत के वीरों तुम आगे बढ़ो, भारत के वीरों तुम आगे बढ़ो, वतन है अपना ये तुम ना भूलो.
परशुराम हरिश्चंद्र आजाद है, अधर्म की जीत में सत्य की जय.
परशुराम हरिश्चंद्र आजाद है, अधर्म की जीत में सत्य की जय.
परशुराम हरिश्चंद्र आजाद है, अधर्म की जीत में सत्य की जय.
परशुराम हरिश्चंद्र आजाद है, अधर्म की जीत में सत्य की जय.
सुरमाबाई जमाने से आगे बढ़ो, सुरमाबाई जमाने से आगे बढ़ो, वतन है अपना ये तुम ना भूलो.
बोलो भारत माता की, अपने अपने माता पिता की, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जय शिवाजी.